लोकांच्या लग्नाच्या हळदीपेक्षा माझ्या हा गुलालाचा संघर्ष खूप मोठा आहे.
पांडुरंग मुंडे यांची सहाय्यक अभियंतापदी निवड झाली आणि कार्यक्रम पार पडल्याच्या नंतर माझ्यासोबत संजयजी दौंड आहेत. नागरी सत्कारचा सोहळा या ठिकाणी पार पडला आहे आणि पांडुरंग दुसरा क्रमांक जो आहे तो महाराष्ट्रामध्ये मिळवला. काय भावना ह्या सगळं गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद पाहायला मिळतो?
पांडुरंग उत्तमराव मुंडे यांनी जे IBPS ही परीक्षा म्हणजे तो पास झाला आणि राज्यामध्ये क्रमांक 2चे मार्क घेऊन त्यांनी या ठिकाणी सहाय्यक अभियंता महापारेषण या खात्यामध्ये त्याची नियुक्ती झाली. त्याला आता जवळपास आता सांगितलं त्याची जे म्हणजे गुरु आहेत सहदेव केंद्रे, ज्यांच्याकडं त्यांनी क्लासेस केले, जवळपास 1,18,000 रुपये पगार त्याला आता म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे. सर्व गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एवढा प्रचंड आनंद आहे की सगळे गुलालानं आज न्हावून गेलेले आहेत. आम्हाला वाटलं म्हणजे काय गणपतीची मिरवणूक निघाली की, म्हणजे चौकातपासनं पार गावामध्ये सगळी त्याची पूर्ण म्हणजे मिरवणूक काढली. आणि या सगळ्या याच्यामध्ये त्याच्या आईवडिलांच्या, भावांच्या, सर्व गावकऱ्यांच्या, विशेषतः तरुण आणि माता भगिनी यांच्या चेहऱ्यावर खूप मोठा आनंद आहे की आपल्या गावातील एक तरुण ज्यांनी चांगलं यश संपादन केलं आणि गावचा नावलौकिक वाढवला. आणि या कार्यक्रमासाठी आज या भागातील नेते ॲडव्होकेट अजयजी बुरांडे साहेब हजर आहेत.
मी तुमच्यानंतर श्रीहरी दादा यांच्याकडे देखील जातो. दादा, काही कार्यकाळ तुम्ही जिल्हा परिषद सदस्य राहिलात आणि तुमच्या सर्कलमधले हे विद्यार्थी जे आहेत ते एवढ्या मोठ्या उंचीच्या शिखरावरती जात आहेत, काय भावना?
नाही, मी त्यांच्या वडिलांना पूर्वीपासून माझे चांगले चांगले संबंध आहेत आणि असा कर्तबगार मुलगा आणि या पदावर आपल्या मेहनतीने गेला, त्याच्याबद्दल त्यांच्या आईवडिलांना तर फारच हे होईल, आनंद होईल आणि त्यांचीही प्रेरणा सर्वजण घेतील आणि त्याच्याप्रमाणे त्या गावच्या विद्यार्थ्यांच्या, आजूबाजूच्या विद्यार्थ्यांची वाटचाल सुरू होईल, एवढे मी सांगतो.
गावातील एक नागरिक म्हणून आहात आणि हा कार्यक्रम जो एखादी या ठिकाणी पार पडला आहे, काय प्रतिक्रिया?
अगदी सर्व गावकरी मंडळी अगदी सर्वांच्या आनंदाला अगदी पारावार उरला नाही. आणि खरोखरच उत्तम मुंडे हे माझे क्लासमेट आहेत आणि आम्ही वर्गमित्र आहेत. त्यांनी आणि त्यांच्या मिसेसनी एकदा मला भेटले होते. त्यांच्या मिसेस भेटल्या आणि म्हणल्या, काय करा भाऊ, पोरगा शिकतोय. मी म्हणलं, वहिनी, एवढी तळमळ त्यांची की एवढी तळमळ त्या भगिनीची, आता त्यांच्या डोळ्यामध्ये भाऊ तुम्ही बोलला त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. म्हणजे इतका आनंद आईवडिलाला जेवढा झाला तेवढाच सगळा आमच्या परिसरातील गावकऱ्यांना झाला. मला पहिला फोन आला जीटीचा, ते म्हटले आपला उत्तमचा मुलगा क्लास 2 झाला अधिकारी. मी एवढा आनंद झाला, मी म्हणलं मी लातूरला आहे, मी लगेच येतो म्हणलं, काय अडचण नाही. आणि सगळे गावकरी एवढे खुश झाले.
कौटुंबिक वगैरे अडचणी दिसत होते गावातले एक नागरिक म्हणून?
नाही नाही, खूप अडचणी. अहो, उत्तम मुंडे म्हणजे तुम्हाला सांगतो, एवढ्या वाईट परिस्थितीत त्या भगिनीनं त्या दोघा नवरा बघून एवढं कष्ट केलं.
शेतीमध्ये अगदी म्हणजे कधी पिकलं नाही तरी त्याला कमी पडायचं नाही, कमी पडायचं नाही. माझा मुलगा शिकायला लागला आहे आणि एका दिवशी मला म्हणल्या त्याचं चांगलं होईल ना. मी म्हणलं 100% चांगले होणार वहिनी, तुम्ही एवढे कष्ट करताय एवढं मला.
आता आता आले ते दिवस सर, काय तुमच्या हाताखाली हा मुलगा जो आहे तो तुमचा शिकलाय, पूर्ण कसं यश संपादन केलं हे देखील माहिती, काय भावना आणि काय प्रतिक्रिया द्या?
पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लेखी झेंडा असं म्हटलं जातंय. आज पांडुरंगचं यश पाहून सगळे गावकरी खूप खुश आहेत, पण शिक्षक या नात्याने, पांडुरंगचा गाईड या नात्याने पांडुरंग प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा बोलला तेव्हा तेव्हा एकच म्हणायचा, सर मला तुम्ही मार्गदर्शन करतायत, मार्गदर्शकापेक्षा मोठ्या भावासारखं वाटतंय. आणि मला असं वाटतंय की या आपल्या भागामध्ये ऊसतोड कामगारांची संख्या भरपूर आहे, दुष्काळी भाग आहे आणि सगळ्या गोष्टींच्या अडचणींना शेतकरी सामोरे जात आहेत, पण सोबत सोबत सर्व या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी शिक्षणावरती असाच भर दिला पाहिजे. आणि जर शिक्षणावर भर दिला तर शिक्षण घेतल्यानंतर पांडुरंगसारखे अनेक या भागातील विद्यार्थी, जे की क्लास 2 ऑफिसर आज पांडुरंग झालेला आहे महापारेषणमध्ये सहाय्यक अभियंता पदावर, असे अनेक विद्यार्थी या भागातले घडू शकतात.
ज्यावेळेस तुमच्याकडे आला त्यावेळेस त्याचा जीवन म्हणजे प्रवास कसा होता, शैक्षणिक प्रवास कसा होता?
तसं पाहिलं तर पांडुरंगचं जे मूळ शिक्षण आहे, शालेय शिक्षण 10वीपर्यंत याच गावामध्ये मांडेखेलमध्ये झालं. पुढं त्याचं 11वी 12वी झाली आणि तो इंजिनिअरिंगला पुण्याला गेला. पण प्रत्येक ठिकाणी इंजिनिअरिंग तर होणारे भरपूर विद्यार्थी असतात, पण प्रत्येक ठिकाणी इंजिनिअरिंगची संख्या खूप वाढलेली असताना विद्यार्थ्यांना एकच प्रश्न पडलेला असतो, to BE or not to BE that is not a question, what is after BE that is the main question. म्हणजे BE आहे म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग की नाही हा प्रश्नच नाही मुळात, पण BE नंतर नेमकं काय हा प्रश्न पांडुरंगालाही पडला. आणि त्याला ज्यावेळेस कळलं की आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतो, मग त्याने मार्गदर्शन घेतलं आणि खूप जिद्दी, चिकाटीनं आणि प्रचंड मेहनत करणारा हा मुलगा आहे. मधल्या काळामध्ये 2 वर्षे त्याने मोबाईलसुद्धा त्या ठिकाणी वापरलेला नाही. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगणं आहे सगळ्या पालकांना आणि सगळ्या विद्यार्थ्यांना की तुम्ही होईल तेवढं मोबाईल दूर ठेवा, कारण या पृथ्वीवर सगळ्यात भंगार गोष्ट काय असेल तर आजच्या काळात ती मोबाईल आहे. आणि या पृथ्वीवर सगळ्यात चांगली गोष्ट काय असेल तर ते आपले आईवडील आहेत. मग आपल्या आईवडिलांची जी मेहनत आहे, जे कष्ट आहेत, जे आज रात्रंदिवस एक करून ते रात्रीचं जर लाईट असेल तर रात्रभर त्या ठिकाणी पाणी भरण्यासाठी शेतात जातात, इचुकाट्याचं त्या ठिकाणी तमा न बाळगता, का तर आपलं लेकरं कुणी औरंगाबादला शिकतंय, कुणी हैदराबादला शिकतंय, कुणी पुण्याला, मुंबईला, वेगवेगळ्या ठिकाणी शिकतायत.
ही सगळे त्या ठिकाणी विचार करून रात्रंदिवस मेहनत करायलेत. तर या सगळ्या गोष्टींसाठी आपण सगळ्यांनी शिक्षणावर भर दिला पाहिजे. आणि राष्ट्रसंत भगवान बाबांचं तर म्हणणं होतं की वेळ प्रसंगी गरिबी असल, परिस्थिती नसल, थोडीफार जमीन असेल तर शेती विका, पण मुलांना शिकवा, कारण मुलांना जर शिकवलं तर नक्कीच ती खूप मोठी प्रगती करू शकतात आणि विकलेली तुटपुंजी शेती त्याच्यापेक्षा 10 पट 50 पट शेती घेऊ शकतात.
तुमच्याकडून थोडं थांबतो. पांडुरंग सर, ज्यावेळेस तुम्ही गावाकडे निघाला होतात, मोठा उत्साह जो आहे तो तुमच्यामध्ये पाहायला मिळाला होता, मात्र त्यापेक्षाही मोठा उत्साह गावकऱ्यांमध्ये पाहायला मिळतोय. काय भावना आणि काय प्रतिक्रिया?
एकच सांगतो सर, लोकांच्या लग्नाच्या हळदीपेक्षा माझ्या हा गुलालाचा संघर्ष खूप मोठा आहे. त्यानंतर सर मी थोडं दोन शब्द बोललोच आहे. त्यानंतर आता मला बोलता येणार, थोडा गुलाल जास्त मधात गेलाय.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर वेगळ्या भावना ज्या आहेत ते पांडुरंगच्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. पांडुरंग सोबत आलेले काही त्यांचे मित्र देखील आहेत. काय दादा भावना पांडुरंगच्या या प्रवासासंदर्भात?
माझा आणि पांडुरंगचा परिचय तसं तर 2018 साली झालेला, कारण आम्ही संभाजीनगरला होतो. म्हणजे मी MPSCची तयारी करायचो आणि पांडुरंग त्यावेळेस त्याची डिग्री झालेली, माझा त्यावेळेस डिप्लोमा झालेला होता आणि मी एक्सटर्नलला ॲडमिशन टाकून MPSCची तयारी करायला संभाजीनगरला गेलो होतो. तिथं पांडुरंगची माझी भेट झालेली आणि पांडुरंगचं म्हणजे पांडुरंग आणि मी सोबतच लायब्ररीत असायचो. तर पांडुरंग पहिल्यापासूनच चिकाटी आहे, जिद्दी. तो सकाळी एकदा लायब्ररीत गेला की 1-2 वाजेपर्यंत लायब्ररीत असायचं, फक्त जेवायला बाहेर. परत आम्ही तरी थोडं बाहेर फिरायचो, इकडं तिकडं जायचो. आणि त्याचा संघर्ष आमच्यापेक्षा जास्त आहे आणि त्याचा आज त्याला फळ भेटलं आणि शेवट गोड झालेला आहे त्याचा.
उत्साह खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा वाढला असं
नक्कीच वाढलं, त्याचा संघर्षच तेवढा आहे ना सर.
वाटतं. ज्यावेळेस पांडुरंगची ही मिरवणूक रॅली निघत होती, मोठ्या आनंदामध्ये तुम्ही नाचत होतात, काय भावना त्यांच्या पूर्ण या संघर्षाच्या कार्य?
खूप खुश झालो मी. पहिले लागल्याबद्दल मी नाही का खूप अभिनंदन आहे त्याला. आणि माझ्यासोबतच नाही का जर्नी पार पडलेली आहे हे सोबत. माझ्या घरात मोबाईल ठेवून घेतला 2 वर्ष.
ते मग ते मोबाईल ठेवला होता, ते ह्यांच्या घरी ठेवला मी 2 वर्ष नेऊन.
माझ्या
2 वर्ष म्हणजे कसलाच मोबाईलचा वापर
नाही नाही नाही, ह्यांच्या घरी नेऊन ठेवला मी.
बटनाचा मोबाईल फक्त घरच्यांना बोलायसाठी 1 घंटा फक्त संध्याकाळी. मी चांगला आहे, सुखरूपात आहे.
का, म्हणजे अँड्रॉइड मोबाईल का यूज करत नव्हता?
नाही, अँड्रॉइड मोबाईलचं एक लक्षण असं आहे सर, माहिती आहे का, तुम्ही नेते लोकांच्या रील्स बघता, तुमचं म्हणजे एकदा रील्स बघायला लागलं तर किती टाईम चालला हे पण कळत नाही. कुणी आणि मेन म्हणजे अभ्यास सोडून तुम्ही जे लागलेत का त्यांचेच रील्स बघत चालतात, ते पण चुकीचं आहे. जोपर्यंत तुम्ही लागत नाही तेपर्यंत त्या गोष्टी करू नका. ठीक आहे, एक दोन बघितल्या ठीक आहे, ते ठीक आहे, पण कंटिन्युअस ते ते करीत बसतात, तसं माइंडला विचार आणत आणत येतात. त्याच्यामुळे मोबाईल, यूट्यूब सगळ्यात भंगार आहे. यूट्यूब कधीच बघायचं नाही.
रील्स वगैरे काहीच नाही सर.
गावकऱ्यांमध्ये एवढा आनंद, एवढा उत्साह, एवढा ऊर्जा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या कार्यक्रमामध्ये बघायला मिळेल ही एवढी अपेक्षा होती?
हो सर, होती जरूर. संघर्षच एवढा होता की अपेक्षा होती सर.
काय पूर्ण संघर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही त्यांच्यासोबत होतात, काय भावना आहे या यशानंतर?
आम्ही हे तिघंजण हैदराबादचे मेंबर आहे. जो त्याचा हैदराबादमध्ये 2-3 वर्षाचा प्रवास होता, त्या प्रवासामध्ये मी ज्युनियर होतो आणि हे आमचे गुरु होते. ज्यावेळेस महापारेषणची ॲड येणार आहे त्याची जी सांगता ह्यांच्याकडूनच झालेली आहे हैदराबादमध्ये. त्यावेळेस ह्यांच्याकडून गायडन्स घेतला साहेबाकडून. त्यावेळेस ह्यांचं कष्ट एक ज्युनियरला एक आमच्यासाठी इन्स्पायरेशन होतं. म्हणजे ते कष्ट असे करायचे की इवन तो कोणाला सुद्धा जमणार नाही. म्हणजे त्यांचं कष्ट असं होतं की सकाळी 6 ते 7 वाजता लायब्ररी टच व्हायचे आणि डिसिप्लिन इतका मेंटेन होता. आतापर्यंत मी कोणाच्या कोणाच्या म्हणजे इवन दो IAS officer जरी कोण झाला असेल त्यांच्यामध्ये सुद्धा इतका डिसिप्लिन नसेल, ते ह्या मुलामध्ये दाखवून दिला त्यांनी.
एवढ्या यशाची म्हणजे
हे डिसिप्लिन हे त्यांचं सक्सेस आहे हे मी म्हणू शकतो. त्यांचं जे कष्ट होतं आणि त्यांचं ते कष्टामध्ये जे डिसिप्लिन ठेवलं त्यांनी, ते हे काय सक्सेस आता लगे भेटलं नाही. त्यांचा 5 वर्षाचा प्रवास होता, कित्येक अपयशांना तोंड समोर त्यांनी दिलेलं आहे. हे म्हणजे डायरेक्ट आले, अभ्यास केला आणि लगेच एक्झाम देऊन काढली अशी नाही. हेच एक्झाम मागच्या 2 वर्षापूर्वी झालेली, त्यांच्यामध्ये त्यांचं नाव आलं नव्हतं, पण त्यांचं कष्ट आणि त्यांचं डिसिप्लिन आणि त्यांचं जी एकाग्रता होती, त्यांची चिकाटी जी लाभली त्यांनी करून दाखवलं, ते आता हे समोर फळ त्यांना बघायला मिळालं.
एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये यश संपादन होईल असं एवढ्या अपेक्षा होती?
सर, मी ज्यावेळेस पेपर अटेम्प्ट केला होता का त्यावेळेस 47पैकी 45 क्वेश्चन बरोबर आले होते. त्यावेळेसच मला कळून झालं होतं की रँक चांगला येईल म्हणून, सिलेक्ट होतं आहे म्हणून. मी घरी घरी.
भावाची विजय मिरवणूक, चांगलं नाचलास, काय भावनात बघ?
आनंद झाला एवढंच, त्यांना माझ्या भावानं नाव कमवलं आहे आणि एवढाच आनंद, ह्याच्यापेक्षा आनंद मला कोणताच नाही ना.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर पांडुरंग मुंडे आणि त्यांच्या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काही कुटुंबियांच्या, दादा थोडं पांडुरंगचीच इच्छा आहे, काय तुमच्या भावना आहेत यशानंतर?
पांडुरंगाचे यश संपादन केलं आहे आणि जी अथांग भरारी घेतलेली आहे त्या भरारीला तोड नाही आहे. त्याचे कष्ट आणि त्याचं जे श्रेय आहे त्या श्रेयाला कुठलीही तोड नाही. भविष्यकाळात त्याचं उज्ज्वल भविष्य व्हावं एवढी माझ्या वतीने त्याला एक अपेक्षा व्यक्त करतो आणि भविष्यामध्ये तो क्लास 2चा क्लास 1 कशा
कौटुंबिक अडचणी वगैरे कशा चालायच्या असं काही?
कौटुंबिक अडचणीवर मात करत करत सामान्य कुटुंबातून तो वर गेलेला विद्यार्थी आहे. कौटुंबिक अडचणी हा खेड्याचा जर विचार केला, ग्रामीण भागातून वर गेलेला तो विद्यार्थी आहे. अडचणी हा प्रत्येकालाच आहेत, परंतु त्याच्यावर मात करणाराच विद्यार्थी हा टिकतोय.
त्याच्यामधला तो एक आहे आणि तो हिरा आहे.
ज्या आई वडिलांनी शिकवलं त्यांच्यासाठी काय काय शब्द?
नाही, आईवडिलांचं तर मोलाचं आहे. त्यांना जे शिक्षण दिलं आईवडिलांनी त्याचं मोल करता येणार नाही शब्दामध्ये असं आहे.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर कुटुंबियांच्या आलेल्या प्रतिक्रिया, त्यांच्यासोबत मित्र, शिक्षक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातून आलेल्या सर्व नेते मंडळींच्या प्रतिक्रिया काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काय अपडेट्स या दरम्यानचे मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.